गेल्या काही महिन्यांपासून घडलेल्या गुन्हेगारी घटनांनी बीड जिल्हा चर्चेत आलाय. एकीकडे संतोष देशमुख यांच्या हत्येने वातावरण ढवळून निघालं असतानाच बीडच्या शिरूरमध्ये एका व्यक्तीला जबर मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सतीश भोसले उर्फ खोक्या असे या मारहाण करणाऱ्या तरुणाचं नाव असून त्याचे आणखीही काही व्हिडिओ व्हायरल झाल्याने खळबळ उडाली. 5 स्टार हॉटेलमध्ये थाटात मिरवणार, हेलिकॉप्टरने एंट्री घेणार तसेच नोटांचे बंडल उधळणारा हा तरुण आहे तरी कोण, त्याच्याकडे इतके पैसे आले तरी कुठून, असा सवाल उपस्थित होत असून यावरूनच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही आक्रमक भूमिका घेत सुरेश धस यांच्यावर निशाणा साधलाय. सतीश भोसले हा सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याचं म्हटलं जाते. त्यातच आता अशी माहिती मिळाली की बिष्णोई गँगकडून सतीश भोसलेला धमकी मिळाली. नक्की विषय काय झाला आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. विषयाकडे वळण्यापूर्वी थोडक्यात सतीश भोसले हा आहे तरी कोण याची माहिती घेऊया. तर विषय असा आहे, भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आणि आमदार सुरेश धस यांचा निकटवर्ती असलेला सतीश भोसलेचे नवनवे कारनामे आता समोर आले. एका गरीब व्यक्तीला मारहाण केल्याप्रकरणी सतीश भोसलेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर आता त्याचा हेलिकॉप्टरने एंट्री केल्याचा तसेच नोटांचे बंडल गाडीच्या डॅशबोर्डवर फेकतानाही व्हिडिओ समोर आले. सतीश भोसले हा शिरूर कासार तालुक्यातील झापेवाडी येथील रहिवासी आहे. मागील 5 वर्षांपासून तो राजकारणात सक्रिय असून भाजपच्या महाराष्ट्र भटके विमुक्त आघाडीचे पद त्याच्याकडे आहे. सतीश भोसले याने सामाजिक कार्यातून तसेच पारधी समाजासाठी केलेल्या कार्यातून ओळख निर्माण केली. तसेच याआधी सतीश भोसलेवर गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली. अलीकडच्या काळात सुरेश धस यांच्याशी संपर्क असल्याने जवळीक वाढली. सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याची ओळख निर्माण झाल्याने परिसरात दबदबा निर्माण झाला. अशातच गेल्या 24 तासात वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे सतीश भोसले याची सर्वत्र चर्चा होती. शिरूर तालुक्यातील बावी गावचे रहिवासी असलेल्या बाप लेकाला बेदम मारहाण केली होती. या मारहाणीत वडील दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे हे गंभीर जखमी झाले होते. सतीश भोसलेने ढाकणे यांच्या शेतात हरिणाची शिकार करण्यासाठी जाळे लावले होते. या जाळ्यात एक हरिण अडकलं. त्याला वाचवण्यासाठी ढाकणे कुटुंब समोर आलं होतं. त्यामुळे वडील आणि मुलाला खोक्याने जबर मारहाण केली. या मारहाणीत महेश ढाकणे यांचे दात पडले तर वडील दिलीप ढाकणे यांच्या फासोळ्या मोडल्या. या मारहाणीमध्ये वडील आणि मुलगा गंभीर जखमी झाले होते. पोलीस आणि वन विभागाच्या पथकाकडून सतीश भोसले याच्या घराची झडती घेण्यात आली. त्याच्या घरामध्ये जनावरांचे सुकलेले मांस आणि शिकारीसाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्य, फासे वगैरे सापडले होते. दरम्यान या प्रकरणात आता नवीन माहिती मिळाली. सतीश भोसलेला लॉरेन्स बिश्नोईच्या नावाचा वापर करून धमकी देण्यात आली. 2 दिवसापूर्वी एक फेसबुक अकाउंट तयार करण्यात आलं. या फेसबुक अकाउंटवर सतीश भोसले याला धमकी देण्यात आली. खोक्याला लवकरात लवकर जेलमध्ये टाका अशी मागणी या अकाउंटवरून करण्यात आली. हरिण आमचं दैवत आहे, त्यामुळे खोक्या माफीच्या लायकीचा नाही असं या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलं आहे.
तसेच सतीश भोसले अजूनही पोलिसांच्या हाती कसा लागला नाही असा सवाल ग्रामस्थ विचारत आहेत. त्यामुळे पोलीस सतीश भोसलेला केव्हा पकडणार यावर सर्वांचं लक्ष लागून राहिले. सतीश भोसले या तरुणाबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.